राज्य मंत्रिमंडळाचे खाते वाटप आज अखेर जाहीर झाले. आज आपण पाहणार आहोत भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या नेत्यांना कोणते खाते मिळाले आहे, तर बघून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मंडळी, माहिती पुस्तक या चॅनलवर मी दिनेश तळेकर तुमचं स्वागत करतो. सर्वप्रथम आपण सुरुवात करणार आहोत देवेंद्र फडणवीस यांच्यापासून. यांच्याकडे गृह आणि ऊर्जा, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क याचा विभाग देण्यात आलेला आहे. तर यानंतर आपण बघणार आहोत एकनाथ शिंदे यांच्याकडे नागरी विकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकामाचा अधिकार देण्यात आलेला आहे. तर पुढील मंत्री आहेत अजितदादा पवार, यांच्याकडे अर्थ आणि उत्पन्न शुल्क याचा कार्य कार्यभार देण्यात आलेला आहे. तर यानंतर आपण पाहणार आहोत चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूलचा कारभार सोपवण्यात आलेला आहे. यानंतर पुढचे मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा हा का हा मंत्रिमंडळाचा कारभार देण्यात आलेला आहे. नंतर यानंतर आहे यानंतरचे मंत्री आहेत हसन मुश्रीफ. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण याचा कारभार देण्यात आलेला आहे. तर पुढील मंत्री आहेत चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण तसेच संसदीय कार्याचा कारभार सोपवण्यात आलेला आहे. यानंतरचे मंत्री आहे गिरीश महाजन. गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापनाचा कारभार हा देण्यात आलेला आहे. यानंतर पुढचे मंत्री आहेत गणेश नाईक. गणेश नाईक यांच्याकडे वन खात्याचा कारभार हा सोपवण्यात आलेला आहे. गणेश नाईकानंतरचा नंबर आहे गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा व स्वच्छता या मंत्रिमंडळाचा कारभार देण्यात आलेला आहे. यानंतर पुढचे मंत्री पाहूयात आपण कोण आहेत तर. तर यानंतर आहेत दादा भुसे. दादा भुसे आता यानंतर जे आपले शिक्षण मंत्री असणार आहेत. आता शिक्षण मंत्र्याचा कारभार हा पूर्ण दादा भुसे यांच्याकडे असणार आहे. यानंतर पुढचे मंत्री बघूयात संजय राठोड हे मृदा व जलसंधा जलसंधारण या विभागाचे मंत्री असणार आहेत. संजय राठोड आता मृदा व जलसंधारण या विभागाचे मंत्री असणार आहेत. यानंतरचे आहेत धनंजय मुंडे साहेब. धनंजय मुंडे यांचा अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण हा विभाग असणार आहे. तर यानंतर पाहून घेऊयात आपण पुढचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास व उद्योजकता व नाविन्यता विभाग याचा कारभार सोपवण्यात आलेला आहे. यानंतर पुढचे मंत्री बघून घेऊयात आपण उदय सामंत. उदय सामंत हे आता उद्योग मंत्री असणार आहेत. उद्योग मंत्र्याचा कारभार हा उदय सामंत यांच्याकडे देण्यात आलेला आहे. तर पुढचे मंत्री आहेत जयकुमार रावल. जयकुमार रावल हे राज्य शिष्टाचार व विपणनचा कारभार आपल्या माथी घेतलेला आहे यांनी. यानंतर आपण पाहूयात. यानंतर आता पंकजा मुंडे ह्या आपल्या पर्यावरण व पशुसंवर्धनाच्या मंत्री असणार आहे. तर यानंतर जे आपण मंत्री बघून घ्यात कोण आहेत तर यानंतर आहेत अतुल सावे. अतुल सावे हे ओबीसी कल्याण, दुग्ध उत्पादन आणि अपारंपरिक ऊर्जा याचे आपले मंत्रिमंडळात मंत्री असणार आहेत. तर यानंतरचे आपल्यासमोर मंत्री आहेत अशोक उईके. अशोक उईके यांच्या यांच्याकडे आदिवासी कल्याण मंत्रालय असणार आहे. यानंतर आपण पुढील मंत्री पाहून घेऊयात कोण आहेत तर पुढील मंत्री आहेत शंभूराजे देसाई. शंभूराजे देसाई यांच्याकडे पर्यावरण, खनिकर्म व माजी सैनिक कल्याण मंत्रालय असणार आहे. यानंतर पुढील मंत्री बघून घेऊयात आपण कोण आहेत तर आशिष शेलार. आशिष शेलार यांच्याकडे तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यक्रम याचा कारोबार आता असणार आहे. यानंतर पुढील मंत्री पाहून घेऊयात कोण आहेत तर दत्तात्रय भरणे. दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा, युवक कल्याण आणि अल्पसंख्याक विभाग तसेच अवकाफ हा सुद्धा कारभार असणार आहे. आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बालविकास यांचा कारभार आता त्यांच्याकडे असणार आहे. यानंतरचे मंत्री आहेत शिवेंद्रराजे भोसले. शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम मंत्र्याचा कारोबार आता असणार आहेत. पुढील मंत्री आपण पाहून घ्यात कोण आहेत तर माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे आता हे कृषी खात्याचे मंत्री असणार आहेत. यानंतर आपण पुढील मंत्री पाहूयात कोण आहेत तर यानंतरचे मंत्री आहेत जयकुमार गोरे. जयकुमार गोरे हे ग्रामविकास तसेच पंचायत राज याचे मंत्री असणार आहेत. पुढील मंत्री आहेत नरहरी झिरवाळ यांच्याकडे आता अन्न व औषध प्रशासन याचा कारभार असणार आहे. यानंतर पुढचे मंत्री पाहून कोण आहेत तर संजय सावकारे यांच्याकडे वस्त्र उद्योग मंत्रालयाचा कारभार हा देण्यात आलेला आहे. यानंतर पुढचे मंत्री आपण बघूयात कोण आहेत तर यानंतर संजय शिरसाट हे सामाजिक न्याय याचा कारभार आता यांच्याकडे असणार आहे. यानंतर पुढचं नाव पाहूयात कोणाचं आहे तर यानंतरचं नाव आहे प्रताप सरनाईक. प्रताप सरनाईक यांच्याकडे आता परिवहन खातं देण्यात आलेलं आहे. यानंतर आपण पुढील मंत्री पाहून घेऊयात कोण आहेत तर यानंतरचे मंत्री आहेत बाबासाहेब पाटील. बाबासाहेब पाटील हे आता सहकार मंत्रालयाचे मंत्री असणार आहेत. यानंतर पुढचे मंत्री पाहून घेऊयात आपण कोण आहेत तर यानंतरचे मंत्री आहेत प्रकाश आबिटकर. प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य तसेच कुटुंब कल्याण याचा कारोबार हा देण्यात आलेला आहे. यानंतर पुढचे मंत्री आहेत आकाश फुंडकर. आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार मंत्रालय हे देण्यात आलेलं आहे. यानंतरचं नाव आहे निलेश राणे. निलेश राणे यांच्याकडे आता मत्स्य आणि बंदरे याचा कारोबार हा निलेश राणे यांच्याकडे देण्यात आलेला आहे. यानंतर पाहूयात आपण कोण आहेत तर यानंतर आहेत मकरंद पाटील. मकरंद पाटील यांच्याकडे मदत आणि पुनर्वसन याचा कारभार हा देण्यात आलेला आहे. यानंतर आहे भरत गोगावले. भरत गोगावले हे आता रोजगार हमी आणि फलोत्पादन फलोत्पादन याचे मंत्री आता हे असणार आहे. यानंतर आहेत राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर. या आता राज्यमंत्र्यांपैकी एक आहेत. यामध्ये दुसरे मंत्री आहेत इंद्रनील नाईक. इंद्रनील नाईक आता उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तांत्रिक शिक्षण, आदिवासी विकास तसेच पर्यटन आणि मृदा जलसंधारणचे मंत्री असणार आहे. यानंतर आहेत योगेश कदम. योगेश कदम यांच्याकडे गृहनिर्माण खातं तसेच महसूल, ग्रामविकास, पंचायत राज, अन्न आणि पुरवठा इतर खाते असणार आहेत. यानंतर आहेत आशिष जयस्वाल. आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ आणि नियोजन, कृषी पुनर्वसन, न्याय आणि कायदे तसेच कामगार विभाग हा सुद्धा यांच्याकडे असणार आहे. यानंतर आहेत पंकज भोयर. पंकज भोयर यांच्याकडे असणार आहेत गृहनिर्माण व शालेय शिक्षण तसेच खणकाम हे सुद्धा असणार आहे. यानंतर आहेत माधुरी मिसाळ. माधुरी मिसाळ यांच्याकडे शहरी विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण आणि अल्पसंख्याक याचा कारभार असणार आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. यानंतर असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.